नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज हरतालिकानिमित्त जात्यावरच्या ओव्या आपल्यासमोर सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. हरतालिका उपवास, हरतालिका उपवास, पतीसाठी मी धरीते, शिव शंभून पार्वती पूजा गंगेची करीते. शिव शंभूनी पार्वती पूजा गंगेची करीते. गंगा नदीच्या वाळूचे, गंगा नदीच्या वाळूचे काढिते मी शिवलिंगा, महादेवाच्या पूजेत जाते होऊन मी दंग. महादेवाच्या पूजेत जाते होऊन मी दंग. अखंड सौभाग्याचा मी, अखंड सौभाग्याचा मी वर मागते शिवाला, कैलासाचा तो राणा भोळ्या त्या शंभू देवाला. कैलासाचा तो राणा भोळ्या त्या शंभू देवाला. गर्द हिरवी हराळी आण धोतऱ्याच फुला, गर्द हिरवी हराळी आण धोतऱ्याच फुला, पार्वतीच्या या पतीला पडती पुरती भूल. पार्वतीच्या या पतीला पडते पुरती भूल. पेरू केळी न डाळिंबा रानचा आणते मेवा, पेरू केळी न डाळिंबा रानचा आणते मेवा, दही दूध अर्पिते मी भोळ्या शंभू महादेवा. दही दूध अर्पिते मी भोळ्या शंभू महादेवा. तूप मध दही दूध पंचामृत करीते. तूप मध दही दूध पंचामृत करीते. गंगा माता पार्वतीची ओटी फळाण भरीते. गंगा माता पार्वतीची ओटी फळाण भरीते. धूप दीप लावून मी करते मोठा रासा. धूप दीप लावून मी करीते मोठा रासा. घर धण्यासाठी बाई व्रत करते मी खास. घर धण्यासाठी बाई व्रत करते मी खास. देर देर महादेवा माझ्या धण्याला उक. देर देर महादेवा माझ्या धण्याला उक. नीत जीवनात त्याच्या खेळू दे आमाप सुख. नीत जीवनात त्याच्या खेळू दे आमाप सुख. भाबडा माझा हा धणी चिंता मला श्वासागणी. भाबडा हा माझा धणी चिंता मला श्वासागणी. त्याच्या सोबत राहाव शंभू महादेवा तुम्ही. त्यांच्या सोबत राहाव शंभू महादेवा तुम्ही. शंभू महादेवा तुम्ही. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.